ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून गुटख्यासह अठरा लाख सहासष्ट हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. कारसह आरोपी ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात. उदगीर ग्रामीण पोलिसांनी बावीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास गुटख्याची वाहतूक करणारी युनोव्हा कार जप्त केली आहे. कर्नाटक राज्यातून एका कारमध्ये गुटखा येत असल्याची गुप्त माहिती ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे उदगीर ग्रामीण पोलिसांनी बायपास नळेगाव रोडवर संगमेश्वर मंगल कार्यालयाजवळ सापळा रचून गुटख्यांची वाहतूक करणारी कार पोलिसांनी पकडली असता कारमध्ये सात लाख सहासष्ट हजार सहाशे चाळीस रुपयांचा गुटखा व अकरा लाखांची कार आढळून आली. पोलिसांनी गुटख्यासह अठरा लाख सहासष्ट हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी भिसे, नामदेव चेवले, नाना शिंदे, राम बनसोडे आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल नामदेव चेवले यांच्या फिर्यादीवरून आरोपी इमाम अमीर साहब शेख, राहणार केशवराज मंदिर, रामगल्ली, लातूर यांच्यावर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकोणचाळीस चोवीस, कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर भारतीय न्याय संहितानुसार तेवीस डिसेंबर रोजी सोमवारी पहाटे साडेतीन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भिसे हे करीत आहेत.